गौतम दादा welcome, <laughs> स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. Thank you thank you first लाईकसाठी गौतम दादा, welcome welcome. जय भीम, जय संविधान. झालं का जेवण गौतम दादा? <laughs> जेवण झालं का दादा? <laughs> जेवण झालं गौतम दादा? कसे आहात? मस्त मस्त. तुम्ही तुम्ही कसे आहात दादा? जेवण झालं तुमचं? जेवण झालं का दादा? डोक्या अक्षदा वहिनी welcome, स्वागत आहे अक्षदा वहिनी तुमच्या लाईव्ह मध्ये. अक्षदा वहिनी झालं का जेवण? जय भीम जय भीम. ज्ञानेश्वर दादा जय भीम, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्ह मध्ये. अक्षदा वहिनी जेवण झालं का? दत्ता दादा हाय, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्ह मध्ये. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह मध्ये. डोक्यावरचे केस आज उभे राहिले दादा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. जेवण झालं का अक्षदा वहिनी? झालं. घाबरून <laughs> नाही हो गौतम दादा, नाही नाही. काय केसांकडेच बघतील का सगळ्यात अगोदर? <laughs> जेवण झालंय. बरं बरं बरं. काय नाही दादा, thank you thank you वहिनी लाईक करण्यासाठी. अक्षदा वहिनी घाबरून नाही पडत. तुमचं जेवण झालं का दत्ता दादा, ज्ञानेश्वर दादा?
लय विचित्र दिसतात काय? घ्या खाली ओढले. <laughs> अक्षदावानी तुमचं जेवण झालं का? Thank you लाईकसाठी. भूत सारखे दिसत आहे. हो का? ओके ओके, बरं आहे ना दादा. काय ताई आज लेट आला तुम्ही. हो अक्षदा वहिनी, आता आजपासून आपलं लाईव्हचा टायमिंग चेंज. आजपासून आपली लाईव्ह होणार नंतर दुपारीच आता. हम्म, दत्ता दादा झालं का? छान दिसतात ताई, मस्त आहे. हो का अक्षदा वहिनी? गौतम दादा तर म्हणतायत भूत दिसतायत. तुमचं झालं का? हो आताच मी खजूर खाल्ले. जेवण नाही आज, आज जेवण संध्याकाळी करणार मी. आओ आजपासून का? आजपासून जरा बिझी झाली तुमची ताई. जेवण झालं का? हो गौतम दादा, आजपासून जरा बिझी काम आहेत जरा, सांगते मी तुम्हाला. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गौतम दादा आता दिसते का भूत? गौतम दादा तर म्हणले भूतच दिसतंय डायरेक्ट. भूत केसवरती. जेवण झालं का? हो झालं झालं. कोण कोण आहे वरती? सर्वांनी लाईव्हला लाईक करा. नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. आताच बाहेरून आली अक्षदावहिनी मी, हात कपडे धुतले, फरशी पुसली आणि हातपाय तोंड धुतले आणि आता पाणी पिले. म्हणलं चला आता अर्धा तास आहे आपल्याकडे तर अर्धा तास लाईव्ह घेऊ. मग नंतर करणार मी, परत चालू करेल. साडेतीन चार वाजता करणार परत आज लाईव्ह चालू. साडेतीन चार वाजता केली ना मग दोन अडीच तासासाठी. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. कोण कोण आहे वरती? आयु लाईव्हला like done. Thank you thank you Gautam दादा लाईकसाठी thank you. कोण कोण आहे वरती? सर्वांनी लाईव्हला लाईक करा. नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. गौतम दादाने सांगितलं नाही जेवण झालं की नाही झालं. आज काय जेवले गौतम दादा? जय श्रीराम गोड दादा welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये गोडल दादा.
काय जोनाथन, जोनाथन कुठून आहे दादा तुम्ही? गोल्डन दादा. संजय लेंगारे दादा म्हणतात, काय वहिनी जेवण झालं का? दादा ताई म्हणा, ताई, वहिनी नको. जेवण हो, जेवण झालं दादा, तुमचं झालं का? वहिनी नको बाबा, ताई. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. mumbai, अच्छा mumbai मध्ये कुठे दादा? mumbai मध्ये कुठे? संजय दादा तुम्ही कुठून आहे, कुठून लाईव्ह बघताय? दिवा, ओके ओके, दिव्याला, बरं बरं बरं, ओ हो का, अच्छा. दिव्याला माझी बहीण पण राहते बारकी. आज मसाले भात, बटाट्याची भाजी, पापड, हरी मिर्च वाली म भजे, जिलेबी. ओ my God Gautam दादा, खूप मस्त मेनू होता की गौतम दादा. त्याच्यातलं माझ्या आवडीचं सांगते मी तुम्हाला, मसाले भात आणि भजे आणि जिलेबी. हम्म. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. वीस मिनटं लाईव्ह घेते मी फक्त. जिंदगी मौत ना बन जाए, संभालो यारो, खो रहा चैनो अमन, मुश्किलों में है वतन. कोण कोण आहे वरती कमेंट करा, कमेंट. मला म- आमच्या इकडं मसाले भात आणि जिलेबी आणि भजी करतात गौतम दादा. मसाले भात केला ना, भजी आणि जिलेबी. चला कामाला चाललो, बाय. हो का, बरं बरं, चालेल चालेल दादा, बाय बाय. खूप खूप धन्यवाद लाय भूताला बघितल्याबद्दल <laughs> गौतम दादा. हो. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. आज काय जेवण केलं मग? आज मुलांच्या डब्यासाठी बनवली होती बटाट्याची भाजी चपाती. बटाट्याची भाजी चपाती बनवली होती गौतम दादा. हम्म. बाय बाय दादा, bye bye, thank you thank you लाईव्हला आल्याबद्दल.
हम्म, खजूर खाताय वहिनी? खजूर या, देऊ का तुम्हाला खजूर पाठवून? चला परत साडेतीन वाजता लाईव्ह चालू करेन मी. तीन साडेतीनला, तीन वाजता किंवा साडेतीनला ते सांगायला आले होते मी. परत तीन साडेतीनला लाईव्ह घेईन मी. चला या मग परत तीन साडेतीन वाजता.